खाएंगे.
कॅमेरा चालू आहे माझा. आऊ! आऊ! अरे यार, काय ताकद लावते बापरे. हा मरळ आहे, बरोबर. हा मरळ आहे. केवढी आहे बापरे, आई शपथ. एवढं मी याच्या- याच्यावर खेळत होतो. हे आपण काहीच नाही आणलं ना.
फायनली रेडी झालोय आणि आता बॅग घेतो. काय राहिलं नाही ना भाई, फक्त राहिल्यावर अडचणी. हां, माझी डायरी राहिली आहे, तर डायरी सोबत ठेवावं लागते, कारण काही काही आपल्याला जर एखादा विषय विसरलो आपण तर आपण डायरीमध्ये लिहू शकतो अशा गोष्टी. आई येतो मी, बाय. आईची थोडी तब्येत खराब आहे. हे समोर माझे पप्पा.
कुठे चालले?
मी चाललो पुण्याला.
हा.
त्यांना माहितीच नाही कुठं चाललो मी, पण त्यांना आता सांगतोय चाललोय पुण्याला म्हणून.
हम्म.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आज तो दिवस आलाय ज्या खास व्यक्तीला भेटायला मी चाललोय पुण्याला. तर खूप दिवसापासून, कंप्लीट सहा महिन्यापासून मी त्यांना फोन करतोय, मेसेज करतोय, पण त्या व्यक्तीची आज भेट होणार आहे. आणि त्या व्यक्तीचं नाव आहे युवक जाधव आणि त्यांचं युट्यूब चॅनल आहे crazy about fishing and cooking. तर आज ती वेळ आलेली आहे आणि आज आपल्याला वेळ भेटलाय. आणि रात्री त्यांचा त्यांचा आणि माझा कॉल झाला होता, तर सकाळी दहा वाजता मला त्यांनी बोलायला भेटलंय, कारण रात्री त्यांचं शूट होतं. तर बघू आता मी आता निम्म्यात पोहोचलोय कुठं, आता सुपेच्या पुढे आहे मी, सुपेच्या घाटात शिरूर पशी आहे मी, नगर पुणे रोडला आहे मी. तर नगर पुणे रोड हा इकडं या साईडला नगर आहे आणि या साईडला पुणे. आपली गाडी टू व्हीलरवर चाललोय. अजून त्यांचं लोकेशन माहित नाही मला, त्यांनी अजून लोकेशन पाठवलं नाही. म्हणजे त्यांचा कॅम्पिंग व्हिडिओ चालू होता रात्री, ते म्हणले सकाळी मी तुला लोकेशन पाठवतो, तर त्याची मी वाट पाहतोय, अजून लोकेशन अजून आलेलं नाही. गर्दी का काय बाबा, डोकं बंद पडलंय. शुक्रापूर पशी आलं की एवढी गर्दी असते, कायमची बोंब आहे कायमची. ओव्हर ब्रिज व्हायला पाहिजे इथं. गाडी घालायची तरी कशी घालायची, त्याच्या मागच चालू आपण.
Two hours later.
सकाळी साडेआठ वाजता निघालो आणि आता थांबलो एका ठिकाणी, शिक्रापूरच्या पुढे आलोय आणि अकरा सव्वीस झाले कंप्लीट. साडेआठ, साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, तीन तास झाले मी गाडीवर प्रवास करतोय. तर थोडासा रेस्ट करावा, थोडं बसलो मी एका ठिकाणी. ही जागा कुठे आहे एक्झॅक्ट मला माहित नाही, पण मी चाकणच्या सॉरी शिक्रापूरच्या पुढं एक पंधरा वीस किलोमीटर आलोय. पण एक सांगू मित्रांनो, इथपर्यंत आलो मला वाटलंच नाही मी तीन तासाचा प्रवास केलाय त्याला आतापर्यंत. आता सध्या रोडलाच आहे, टोपी वगैरे घातली, आता जरा स्लीव वगैरे घातले कारण ऊन वाढतंय. तर हे बघा समोरचं गाडी आपली इथं लावली आहे आणि मस्त इथं एक बाकडा आहे, बाकड्यावर बसलो एकदम मांडी घालून. दमलो यार, प्रवास सोप्पा नाहीये, गाडीवर आहे पण सोप्पा नाहीये. आता लय वेळ झाला इथं थांबलोय, एक कम से कम दहा वीस मिनिटं झाले थांबलो होतो. आता निघू आपण इथून पुढच्या प्रवासाला. आता एक मॅप टाकलाय मी, मॅप टाकून त्याच्या मॅपच्या हिशोबाने जातो आता. चलो let's go. अरे यार किती प्रवास झालाय हा. परत थांबलो, रस वगैरे घेतला. ऊन तेवढं वाढलं यार, काय करू यार. आता हा आजूबाजूचा परिसर, डोंगर, काय झाडी, काय डोंगर, काय रस्ता. जंगल जंगल बा चली है पता चला है, अरे चड्डी पहन के फूल खिला है. लोकेशनला आलोय, सरांना फोन करतो आता मी. एक वीस वीस मिनिटं लेट आलो मी, मी भरपूर लेट झालोय. हॅलो सर, आलोय लोकेशन.
लोकेशन आलाय का?
रस मंदिरापाशी मी.
प्रणव येतोय गेला तुला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो फायनली आपण लोकेशनला पोहोचलोय आणि नेमकं सर आता इथं fishing चं रॉड लावलंय आणि इथं इथलं लोकेशन दिलं होतं सरांनी आपल्याला आणि आपण आता इथं लोकेशनवर आलोय. आणि जस्ट सध्या सर आता fishing रॉड काढला, गळ टाकण्याच्या प्रयत्नात. नमस्कार सर, खूप दिवसापासून एक कंप्लीट सहा महिने झाले असतील सरांना भेटण्याची खूप इच्छा होती, तर आज तो दिवस आलाय.
मला पण भरपूर आनंद झालाय.
सरांना बी खूप आनंद झालाय. आणि सरांनी ॲक्च्युली इथं होते सर, आणि सरांनी मला तिथून आवाज दिला, पहिला फोन लावला, मग मला तिथून आवाज दिला, मग मी सरांपाशी आलो, सरांची माझी भेट झाली. आणि तो कोण आहे माहिती का? तो आहे प्रणव, बरोबर ना Pranav?
P M vlogs.
P M vlogs, त्याचं पण यूट्यूब चॅनल आहे. तर सर आता कॅमेरा सेटअप करतायत त्यांचा. हे सर काय लावताय तुम्ही आता? असा रॉड लावतायत का? हा कोणता गळ लावून आलेत आता?
हा
हे चमचे आहेत काय?
हा स्पिनर आहे, स्पिनर.
हे चमच्यासारखंच दिसतं पण.
नाही, चमचा वेगळा असतो.
अडकल रे बाबा गळे त्याला.
मलाच अडकायचं. चला आता सर गळ टाकणार आहेत त्यांच्या fishing रॉडनी, तर आपण पाहूया कसा गळ टाकतायत. आणि त्याला fishing रॉ रॉडला तो हे लावलाय, स्पिनर लावलाय.
तर आपल्याला कॅम्पिंगच्या वेळेस काही कुकिंग करायला जमली नाही, तर आता आपण कुकिंग करायचा प्रयत्न करतोय. अं, मरळ नाही तर चिलापी, दोन गोष्टी आहेत इक- इकडे, त्यापैकी काय मिळतंय बघूया आपण. आणि आपल्याला सागर भेटले बघा. सागर, सागर काय नाव चॅनलचं?
सागर वाळके व्लॉग्स.
सागर वाळके व्लॉग्स, सागर वाळके व्लॉग्स.
हळूच हळूच पडताल.
आणि तो अरे अरे संभा नगरवरनं आलाय फिरत फिरत इकडे, आज आपल्याला भेटलाय बघा.
किती हळूहळू चालावं लागतंय, एकदा पायसा टाकला का डायरेक्ट पाण्यात.
मला पायामध्ये
इथंच बसायचं ना आपलं हे घेऊन.
हा
आता बघ किती लांब पडलाय तो, किती लांब पडलाय.
तिकडे प्रणव आहे ना, चराई करून चिलापी पकडायचा प्रयत्न करणार आहे. बघूया चिलापी नाही तर मरळ काय मिळतं आपल्याला. Strategy change.
मी नाही पकडीत मग.
का पकड नाही बारकी याच्यावर पण लागला लागला झिंगा.
ते भारी लागतं का सर?
काय
ते नाही का त्याला जास्त हे असते, काड्या काड्यासारखं असतं ते, खेकड्यासारखंच असतं ते जरा थोडंसं.
झिंग्या म्हणतो का?
झिंगाच ते भारी असतो खायला.
त्या काड्या खाल्ल्या ना एकदा, तर काड्या खायसाठी परत तिकडे येतो.
हा <laughs>
काहीतरी लागलं. ए माझा कॅमेरा चालू वाटतं ना?
नाही दिसत, लाल लाईट.
चालू आहे. हा.
अरे बाबा गांडू लावलं, चिलापी लागली लगेच,
लगेच लागली रे. चांगली साईज पण चांगली आहे.
चिलापी लागली.
नाही साईज नाही चांगली, ठीक आहे, पण पण हम इसको खा सकते हैं.
वाव,
हम्म. चांगली साईज मिळाली बघा. ठीक आहे, खाने लायक साईज आहे.
काढू ग.
अरे अरे
हो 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 हो.
अरे पडली.
आई शपथ,
तू बारका दे.
मला हाणला तिने गळद्वारे. पकडू का आता?
काटवारी काटावारी काटावारी.
वा. चिलापी
खालून बरोबर इसको पकडणे.
गांडूळ गांडूळ लावल्याबरोबर
लई लांब धरायची बरं.
ए नको नको, हा, ते काटा मार रे, काटा वर केलाय तुम्ही.
हम्म, जाम.
दे दे लवकर.
अरे बापरे, पहिला मासा दिसला मला, तिने काटा मारला बरं का.
फेकून मारलं का?
हा.
फेकून मारलं.
<laughs>